मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही चालू झालेली आहे आणि फॉर्मसुद्धा मित्रांनो एक तारखेला चालू होणार आहेत. आणि या योजनेसाठी मित्रांनो कोणत्या महिला फॉर्म भरू शकतात आणि कोणत्या महिला या योजनेसाठी फॉर्म भरू शकत नाही आहेत याची संपूर्ण डिटेल आपण पाहत आहोत. सर्वात पहिला आपण हे पाहूयात की या योजनेसाठी कोणत्या महिला फॉर्म हा भरू शकतात. तर इथे तुम्ही पाहू शकताय, लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे, तेव्हा त्यांना फॉर्म भरता येणार आहे. त्यानंतर राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला असल्यास यांनासुद्धा हा फॉर्म भरता येणार आहे, याचा लाभ घेता येणार आहे. त्यानंतर किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण व कमाल वयाची साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत, म्हणजेच मित्रांनो एकवीस वर्षाच्या वरील महिला आणि साठ वर्षाच्या आतील महिलांना याचा लाभ घेता येणार आहे. त्यानंतर सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल तर तुमच्याकडे बँकेचं अकाउंट असणं गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो पात्रता तुम्ही पाहू शकताय, लाभार्थी कुटुंबांचे वार्षिक उत्पन्न रक्कम अडीच लाखांपेक्षा जास्त नसावे. म्हणजेच मित्रांनो या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थी कुटुंबाचे त्यांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखाच्या आतमध्ये असणं गरजेचं आहे. या पाच अटी पूर्ण करणाऱ्या महिला मित्रांनो या योजनेसाठी फॉर्म या भरू शकतात. आता कोणत्या महिला या योजनेसाठी फॉर्म भरू शकत नाहीयेत हे आपण पाहणार आहोत. तर सर्वात पहिले इथे अपात्रता तुम्ही पाहून घ्या. या योजनेसाठी कोण अपात्र आहे तर ज्यांच्या कुटुंबांचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा अधिक आहे, म्हणजेच अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न ज्या कुटुंबाचं आहे त्या कुटुंबातील महिलांना याचा लाभ घेता येणार नाही. त्यानंतर ज्याच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता असतील, म्हणजेच ज्या कुटुंबामध्ये मित्रांनो त्यांच्या घरातील सदस्य कर भरत असतील तर सुद्धा तरीसुद्धा त्यांना या योजनेचा फॉर्म घेता येणार नाहीये. त्यानंतर तुम्ही पाहू शकता ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सहकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत, अशा महिलांनासुद्धा इथे फॉर्म हा भरता येणार नाहीये. परंतु बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत, यामध्ये हा पॉईंट लक्षात घ्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर पाहू शकता तुम्ही, सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दीड हजारपेक्षा जास्त लाभ घेतला असेल तर या योजनेसाठी अपात्र ठरणार आहेत. म्हणजेच काय, तर तुम्ही जर प्रधानमंत्री सन्मान निधी योजनेअंतर्गत जर तुम्हाला पैसे भेटत असतील, तुम्हाला पगार भेटत असेल तरीसुद्धा तुम्ही या योजनेसाठी पात्र नाही आहेत, इथे सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहेत त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार नाही आहे. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत अशा कुटुंबातील महिलांनासुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार नाही आहे. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे अशा महिलांनासुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार नाही आहे. म्हणजे एका घरात मित्रांनो कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ हा घेता येणार नाही आहे. त्यानंतर ज्यांच्याकडे चारचाकी वाहने आहेत, ट्रॅक्टर वगळून मित्रांनो, त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणी करत आहेत त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ हा घेता येणार नाही आहे. तर मित्रांनो पाच अटी अशा आहेत, ज्या महिला या पाच अटी पूर्ण करतात ते या योजनेसाठी फॉर्म भरू शकतात. आणि अपात्रतेच्या ज्या अटी आहेत मित्रांनो तुम्ही पाहू शकताय, यामध्ये जर तुम्ही बसत असाल तर तुम्हाला या योजनेचा फॉर्म हा भरता येणार नाही आहे. तर मित्रांनो फॉर्म चालू झाल्याच्यानंतर तो फॉर्म कसा भरायचा याच्यावरती सुद्धा आपण व्हिडिओ घेणार आहोत, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलशी कनेक्ट राहायचं आहे. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.